amravati शहरातील हमालपुरा परिसरात गणपती विसर्जन मिरवणुकीत एक धक्कादायक घटना घडली आहे. एका 19 वर्षीय तरुणावर चाकूने हल्ला करण्यात आला असून हल्ल्यात तो गंभीर जखमी झाला. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण असून पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. अमरावतीतील हमालपुरा भागात तानाजी चौकात हमालपुराचा राजा आणि बीड तानाजी गणेशोत्सव मंडळाच्या विसर्जन मिरवणुकीत ही दुर्दैवी घटना घडली. मंडळाच्या मिरवणुकीत संकेत जगताप नावाच्या 19 वर्षीय तरुणावर चाकूने हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात संकेत गंभीर जखमी झाला असून त्याला तातडीने सावदेकर रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आला आहे, जिथे त्याची प्रकृती गंभीर असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं आहे. घटनेनंतर राजापेठ पोलिसांनी तातडीने गुन्हा दाखल केला आहे. सोनू आगाशे, पप्पू कुबडे आणि सूरज मोटे या आरोपींवर कलम 109, 115 आणि 3(5 अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला आहे. परंतु अद्याप आरोपींना अटक न झाल्याने आज बीड तानाजी चौकात गणेश मंडळाचे कार्यकर्ते आणि जगताप कुटुंबियांनी ठिय्या आंदोलन केले. आंदोलकांनी आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी केली आहे. या आंदोलनादरम्यान पोलीस उपायुक्त श्याम घुगे, सहाय्यक पोलीस आयुक्त संजय खताळे, राजापेठ पोलीस स्टेशनचे ठाणेदार पुनीत कुलट आणि सिटी कोतवालीचे ठाणेदार मनोहर कोटनाके घटनास्थळी उपस्थित होते. हमालपुरा परिसरातील संवेदनशील परिस्थिती लक्षात घेऊन RCP police तुकडी ही तैनात करण्यात आली आहे. स्वतः राजापेठचे ठाणेदार पुनीत कुलट यांनी बंदोबस्ताची जबाबदारी घेतली आहे. जखमी संकेतचे वडील यांनीही या घटनेबद्दल आपली बाजू मांडली आहे.
काही नाही, ते मिरवणूक निघली होती, तर इकडं ते डीजे मध्ये नाचत होते, तर ते गुलाल उडवलं पोरांनी, तर ते कोणी उडवलं, काय उडवलं, कोणाचे भांडणं काय माहीत नाही. ते त्याला ओढून नेलं तिकडं, चाकू मारले. किती वाजता घटना? हे 9:45, 9:30, 9:45चे.
रात्री काही कारण नसताना त्या लहान मुलाला मारलं, तर ते नुसतं नाचायसाठी गेलं, काही विनाकारण म्हणजे त्याच्या अंगावर चाकूने घाव केले असे, आणि वाचवायला गेले त्यांनाही पण मारलं. आणि आम्ही म्हणजे नेहमीप्रमाणे लेकरं नाचतच होते आणि मग ते बंद केलं. त्यांना सांगायलाच गेले ते मुलं की तिकडनं जा म्हणून, तर त्यांच्यावर एकदम त्या माणसांनी हल्ला केला.
काय मागणी?
की त्या आरोपींना लवकरात कडीची शिक्षा दिली पाहिजे.
करावी, याच्या पुढे अशी घटना नाही होईल आणि याच्यानंतर माझ्या मुलाला केसाला सुद्धा धक्का नाही लागला पाहिजे.
होतो तिथे गणपतीची आरती चालू करणार होतो. पोलिसांनी आम्हाला सहकार्य केलं की आरती चालू करा म्हणे. आम्ही आरती चालू करणार होती, एक भांडणाचा आवाज आला. तर पाहतो काय तर तिकडे लहान भावाला माझ्या कोणीतरी ओढून नेल्यासारखं झालं गुलालामध्ये. त्याला पण माहित नाही, त्याला वाटलं की माझे मित्रच आहे का कोणी मस्ती करत आहे का गुलाल खेळासाठी. त्याला तिकडे ओढून नेला, आमच्या चौकातून त्या चौकात नेलं आणि त्याला डायरेक्ट चाकू मारून तो डायरेक्ट आला आणि बेशुद्ध पडला. बस फक्त लवकरात लवकर आरोपींना तात्काळ अरेस्ट करा आणि जे काय आहे त्यांच्यावर कारवाई करा.
सध्या परिसरात शांतता राखण्यासाठी पोलीस सतर्क आहेत. आरोपींना लवकरात लवकर अटक करून न्याय मिळेल अशी आशा जखमी तरुणाच्या कुटुंबियांनी व्यक्त केली आहे.